नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त असा कॉर्न पराठा. तर त्याच्यासाठी आपण बघा इथं साहित्य घेतलेले. इथं आपल्याला एक वाटीभर, एक मोठी वाटी भरून मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला लागणार इथं एक बटाटा घेतलाय आपण कच्चा, कॉर्न घेतले तिथं आपण एक मोठी वाटी भरून इथं साधारण इथं एक ते दीड कणीस आहे, एक अख्खं आणि एक अर्ध असं मिळून हे घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार इथं एक मोठा कांदा चिरून, टोमॅटो घेतला एक बारका अर्धा चिरून आपण इथं आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, हळद एक चमचा हळद घेतली इथं, एक चमचा आपण धना पावडर घेतली, एक अर्धा चमचा आपण इथं जिरा पावडर घेतली, लाल मिरची पावडर एक चमचा घेतली आपण, गरम मसाला घेतला इथं आपण अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, थोडा हिंग लागणार आहे आपल्याला, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण इथं, लसूण पाकळ्या पाच ते सहा, दोन ते तीन आल्याचे तुकडे घेतले, आपल्याला तेल लागणार आहे आणि इथं आपण पाणी घेतलेले आणि लागलं तर थोडं इथं आपण तूप टाकूया. आता सगळ्यात आधी इथं आपण हे पाणी ठेवलेले आहे उकळायला. पाण्यामध्ये आपण एका जरा थोडे उकळून घेणार आहे. इथं आपण हा बटाटा कच्चा आहे तो खिसून घेतोय. बटाटा नाही टाकला तरी चालेल, तर मी जरा टाकून बघणार आहे आज बटाटा कसा वाटतोय ते. आता हे कॉर्न जास्त वेळ आपल्याला काही शिजायला लागत नाही, याला एक दोन ते तीन मिनिटं मस्त उकळत्या पाण्यात काढून घेऊ आणि त्यातच आपण बटाट्याचा किस आहे आपण टाकून देते, म्हणजे बटाटा पण ह्यातच उकडला जाईल आपला. आणि ह्याला एक पाच मिनिटं फक्त छान आपण उकळून घेऊया. आपण हे बटाटा आणि कॉर्न उकडायला ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण पराठ्याचं पीठ मळून घेऊया. आता इथं आपण हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, ह्यात टाकूया थोडीशी हळद, थोडं टाकते लाल तिखट, मीठ आणि आपण थोडंसं पिठामध्ये हिंग टाकूया. इथे टाकते थोडं एक चमचा भरून तेल, त्याच्यामुळे आपले पराठे मस्त होतील मऊ एकदम आणि पीठ पण आपलं छान होईल. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडी कोथिंबीर, मस्त हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून आपण आता मळून घेऊया. जशी चपाती करतो त्याचप्रमाणे आपण ही कणिक आता छान पराठ्याची मळून घेणार आहे तिथं. आता अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झाले. आपण त्याला थोडं तेल लावून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपली पराठ्याचं पीठ मळून होईल.
आपलं पीठ छान मळून झाले, वरतून तेल लावून ठेवू आणि आपलं जोपर्यंत स्टफिंग तयार होत नाही तोपर्यंत याला व्यवस्थित आपण झाकून ठेवूया. आता इथे मिक्सरचं भांडे घेतले, आपण ह्याच्यामध्ये टाकूया मिरच्या, ते टाकलेले आहेत, आल्याचे तुकडे टाकते इथं, लसूण टाकाय आणि हे मस्त आपण मिक्सरवर काढून घेऊया. तिथं आपण अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. आता हे कॉर्न आहे, हे आपण थोडे थोडे इथं मिक्सरवर थोडंसं फिरून घेऊया. बटाटा पण ह्यात बारीक होईल आपला, जास्त बारीक करायची नाही आपल्याला, हे अगदी थोडंसं फिरून घ्यायचं. अशा पद्धतीने असं मी वाटून घेतले. वाटलं म्हणजे एकदम बारीक वाटलं नाही, बघू शकता ह्याच्यामध्ये अजून पण जाड जाड आहे. त्या पद्धतीने आपण वाटून घ्यायचं, एकदम गाळ करायचं नाही आपल्याला. आपलं हे सर्व जाडसर काढून घेतलेलं आहे आपण. आता इथं आपण आपला एक कांदा चिरलेला, टोमॅटो, थोडासा टोमॅटो टाकते इथे मी, जास्त नाही टाकत. हळद अर्धा चमचा हळद, लाल तिखट टाकूया थोडंसं आपण इथं, कारण आपण मिरची पण टाकणार आहे. गरम मसाला टाकते अर्धा चमचा, धना पावडर टाकते इथं मी एक चमचा भरून, जिरा पावडर टाकते इथे मी एक चमचा भरून. आपण इथे मिरची वाटली ती टाकूया, थोडासा आपण हिंग टाकूया याच्यामध्ये. तुम्हाला आवडत तुम्ही यात चाट मसाला किंवा लिंबू साखर टाकू शकता, मी यात काहीच टाकलेलं नाहीये. इथं कोथिंबीर आणि चवीनुसार आपण इथं मीठ टाकतो. मस्त आता स्टफिंग चांगलं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हातानेच काढून घेतले मी, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मसाले लागतील सगळे. बटाटा टाकल्यामुळं हे मिश्रण जरा थोडं मऊ मऊसूत होतं आपलं, म्हणून मी आज बटाटा टाकला ह्याच्यामध्ये. आपलं पराठ्याचं स्टफिंग पण तयार आहे, आपलं पीठ पण छान भिजलंय, बघू शकता मऊसूत झालंय मस्त. आता आपण इथं पराठे बनवायला घेतले. मस्त अजून एकदा हे पीठ आपण मळून घेतले. साधारण साधारण चपाती एवढे गोळे आपण इथं करून घेतलेलं पीठ थोडंसं.
अगदी चपातीसारखी आपण चपातीपेक्षा थोडंसं जाड आपण ही लाटून घेतली आहे पोळी. आता ज्या आकाराचा आपल्याला इथं पराठा बनवायचा आहे त्या आकारात आपण इथं स्टफिंग भरून घेणार आहे. आता आपल्याला लागणार इथं थोडंसं पाणी, इथे घेऊया जरा पाणी लावून आपण. तर मस्त आपण ह्या आकाराचा इथं पराठा केलेला आहे. कुठलाही आकार तुम्ही पराठ्याला करू शकता. तवा तापत ठेवलाय, तव्यावर टाकूया तेल, तुम्ही तूप पण टाकू शकता. आणि मस्त आपला हा पराठा ह्याच्यावर टाकून देऊया. अशाच पद्धतीने आता आपण दुसरा पण करूया. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही एकदम ह्याच्या पोळ्या लाटू शकता, तर मी एक एकच करते इथं. त्याला सोडू आपण थोडंसं कडे कडेने तेल. बारीक गॅसवर मस्त आपण छान खरपूस असा एकदम भाजून घेणार आहे. तर आपण आता दुसरा पण पराठा इथे ठेवलेला आहे. तर आपण थोडंसं पाणी लावून घेऊया, म्हणजे आपलं स्टफिंग बाहेर येणार नाही. आता इथं व्यवस्थित आपला हा पराठा दोन्ही बाजूनी छान शेकलाय, बघू शकताय तुम्ही.
आता परत आपण तव्यावर थोडं तेल टाकूया आणि दुसरा पराठा पण आपण इथं टाकून घेऊया. तेल थोडं जास्त टाकायचं, कारण की हा पराठा आपण लाटलेला नाही, तर फक्त घडी करून तयार केलेला आहे. मग सगळ्या कडेने वगैरे ह्याला व्यवस्थित शेकला पाहिजे हा. त्याच्या कडा पण व्यवस्थित शेकल्या पाहिजेत आपण, म्हणून जर आपण हा तवा थोडासा करून घेते मी. एवढं करून घेते. तर बघू शकता मस्त झटपट असे आपण हे कॉर्न पराठे तयार केलेले आहेत. मस्त झालेत, क्रिस्पी झालेत. बघा स्टफिंग पण छान बसलं याच्यामध्ये. आपलं लाटण्यापेक्षा ही आयडिया खूप छान आहे. वरचा भाग पण एकदम कुरकुरीत आणि छान झालेला आहे. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.